हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अगदी झणझणीत असा हा भाताचा प्रकार बघणार. नेहमी आपल्या घरात शिल्लक भात राहतो, त्यावेळेस मस्त आपण काय करायचा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. नेहमी आपण फोडणीचा भात वगैरे करतो, परंतु आज आपण मस्त असा छान झणझणीत हा अंडा राईस बनवणार आहोत. खूप मस्त लागतो आणि हे पुण्यामध्ये खूप फेमस आहे अंडा राईस. चला तर सुरुवात करू आपल्या रेसिपीला. यासाठी मी भात घेतलेला आहे. आपण यासाठी भात घेतलेला आहे, शिल्लक राहिलेला भात आहे. भातासाठी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ओल्या मिरच्या, खडा मसाला घेतला आहे. त्यामध्ये दालचिनी आहे, लवंग आहे, मिरे आहेत, शहाजिरा आणि मसाला वेलदोडा आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता छान याचं वाटण तयार करून घेऊया आपण. पहा, तुम्ही हे मिक्सरला सुद्धा फिरू शकता. मी हे खलबत्त्यात वाटण करत आहे. यासाठी आपण सर्वप्रथम कोथिंबीर, जे मसाले घेतले ते सर्व मसाले यामध्ये छान असं आपण वाटून घेऊया. पहा, आपण छान असा मसाला वाटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये मस्त. चला तर काढून घेऊया. पहा, आपण सर्व मसाला वाटून घेतलेला आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. कढई थोडीशी मी मोठी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तेल चांगलं गरम होऊ देऊया. हा तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण जिरा ॲड करूया. जिरं छान असं, हा जिरं पण छान लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण कांदा ॲड करूया. एक दोन कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत. व्यवस्थित कांदा परतून घेऊया. हा यामध्ये आता आपण जे वाटण तयार केलेला मसाला आहे ते ॲड करूया. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद ॲड करूया, एक अर्धा चम्मच हळद. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. छान हे मिक्स करून घेऊया. हा छान कांदा मसाला छान असा परतलेला आहे. त्यामध्ये आता एक दोन चम्मच आपण गरम मसाला ॲड करूया. त्यानंतर एक दोन चम्मच लाल तिखट, छान हे मिक्स करून घेऊया. हा सर्व छान मिक्स झालेला आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता यानंतर थोडासा पुदिना बारीक चिरलेला मस्त याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये जे आपण अंडी घेतले अंडी घेतलेले आहेत मी चार, ते असे बारीक करून घेतले, अंडे ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. सर्व आपण अंडे ते मिक्स करून घेतले आहेत मसाल्यामध्ये, छान अंडे असे व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जे भात घेतलेला आहे ते भात ॲड करूया.
छान याला मिक्स करून घेऊया. पहा, मस्त झणझणीत आपला हा अंडा राईस तयार झालेला पाहू शकतो तुम्ही. मस्त अगदी छान मस्त असा बिर्याणीसारखा फ्लेवर येतो याचा. खायला खूप मस्त आणि अगदी झणझणीत. पहा, मस्त असा आपला अंडा राईस तयार झालेला आहे. चला तर काढून घेऊया.
पहा, तयार झाला आपला अंडा राईस. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे, खायला खूप टेस्टी हा तयार होतो. अगदी पाच मिनिटात तयार होणारा हा राईस आहे. पहा, तुम्ही आयत्या वेळेला कधी पण बनवून खाऊ शकता, एवढं मस्त आहे, एवढं चट पटकन होणार आहे. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.